मला गणितामध्ये दीडशे पैकी एकशे पंचवीस मार्क पडले हो. काय केलं? अभ्यास काहीच नाही. झालं. कुठे डोकं नाही, डोकं तर नाहीच आपल्याला. डोकं कुठं आहे? मास्तरानं काय सांगलं तेवढं. मी मास्तर आहे की नाही? आहे. तुम्हाला काय सांगलं तेवढं. सकाळी पाच ते सायंकाळी पाच. आता बघतो मी उद्या कोण कोण येते आणि कोण कोण नाही. तर सर हे उघडवर राहणार नाही. मी उघड उघडायला लावतो यांना साहेबाला आमच्या.
उघडं असते.
इथं सतरंजी टाकू आपण असं, किंवा हे असं करू. कंबर दुखू लागली की असं पडायचं, पुन्हा अभ्यास करायचा, पुन्हा काय पास होत नाही होत नाही. आता ही झाली एक पद्धत, तीन पद्धती झाल्या. आता चौथी पद्धत आहे. मला सांगतो, माझ्याकडे की नाही पोरं असे, फक्त माझ्याकडे की नाही ढ पोरं यायला पाहिजे, हुशार नाही. कारण ढ ऐकत आहे, हुशार ऐकत नाही. ढ आलं की म्हणतो मारे घाबरून येते नाही, मास्तर काय म्हणते काय नाही, ढ आलं. आणि ते शान हा ते ऐकत नाही. मग ह्या ढवाल्याला पकडायचं, त्याचा गळा धरून इथं बस म्हणायचं, ते बसतंय, बरोबर बसतंय ते. त्याला उठ म्हणलं की ते उठतंय, बस म्हणलं की बसतंय. तर असं काय झालं, आमचं एक दूधवाला आहे, यांना माहित आहे दूधवाला दस्तगीर म्हणून, त्याचं पोरग त्याचं पोरग खालून नंबर एक, त्याचा नंबर खालून. आणि त्याचा बाप रोज तर मला म्हणायचा, साहेब याचं काहीतरी करावं. आर म्हणलं ते अभ्यासच करत नाही, बसतच नाही. नाही मैं बिठाने लगा था मला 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 बर हे बघ बा म्हणलं, मैं जो बोलूंगा वो करना पडेगा. हो हो साहब, हो साहब. ते बापच म्हणायला रोज हो साहब, ते काय येईना माझ्याकडे, काय येईच ना ते. त्याचा बाप धरू धरू रोजच म्हणते साब, असंच करते, असंच म्हणते साब. अरे म्हणलं त्याला आंध्रा धरू. मग काय झालं की पहिल्यांदा त्याचा पीएचडी ला नंबर लागायचा होता. आता पीएचडी ला नंबर लागायला आम्हाला हे असते, पहिली टेस्ट त्यावरली काय असते त्याला, हा एंट्रन्स, एंट्रन्स काहीतरी असते.
इंटर.
ते माझ्याच अंडरमध्ये, माझ्या एंट्रन्स मीच पेपर काढणार आहे सगळं त्याला दिला. हे म्हणजे पेपर काढ त्याला दाखवलंच नाही ना, गेलो होतं म्हणजे ते मग दिला त्याला एंट्रन्स. एंट्रन्स होऊन त्याचा खालून नंबर, म्हणजे पोरा पोरा जसा ऐंशी टक्के तर याचा आहे ते तीस टक्के. कसा नंबर लागेल? जागा पाच, तुमचा जसा नंबर लागणार झाला तसं झालं ते आता.
पहिल्या वर्षी नंबर नाही लागला, त्याला बोलून बोलून थकलो. दुसऱ्या वर्षी ते म्हणते सर क्या हो गया ये. आर म्हणलं त्याला अभ्यास करायला हवा रे. मग ते पुन्हा आलं. मी म्हणलं देख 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 भाई, तू दूध लाके दे रहा सब ठीक है, तू उसको ला. ते काय येईना आणि बाप काय ऐकना आणि मला काय परेशान केल्याशिवाय सोडणार, रोज तेच. मग काय झालं सांगतो पुन्हा तुम्हाला. दुसऱ्या वर्षी बी त्याचा एकच्या ऐवजी दुसरा नंबर आला. म्हणजे एक खाली एकदम होता ना, त्याचा वर एक, पण पोरं वर येतं दहा शंभर पोर. आता पुन्हा कसा नंबर लागला? आलं ते माझ्याकडे पुन्हा आलं, सर रोजच दूध घेऊन यायला ना. आर म्हणलं त्याला आण की रे. मग त्यानं माझ्याकडे आणलं त्याला. हा, त्याच्याकडे आणल्याच्या नंतर मी त्याला म्हटलं की बाबा तू माझं ऐकतो का, पहिला प्रश्न. ते म्हणलं आता थकलं ना ते बी. कोण पोरग, तीन तीन वर्ष झाले ना, आता काय करील. हे बी म्हातारा आलं, म्हातारा व्हायला तर लग्न झालं, त्याला एक पोरग झालं. आता काय करायचं बाबा म्हणते. मग काय झालं, मी म्हणलं बा आलं. मग त्याला पहिल्या दिवस दिवशी मी बोलवलं. पहिल्या दिवशी दिवशी बोलवलं, म्हणलं हे टेबल आहे, खुर्ची आहे, आता बसून राहा. मग बसून राहता, आपली पद्धत वेग पद्धत आपली गावठी, बसून राहत. दिवसभर बसवलं त्याला, असा करायला असा करायला असं करायला, हा काय करेल या खुर्चीवर बसून. करत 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 दिवस दिवस गेला, सहा वाजले, सर मी मैं जा रहा मैं जा, म्हणलं जाय जाय जाय. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी पाचलाच बोलवून त्याला, नमाज पडली की आपल्याकडे यायचं. आलं की त्याला खुर्चीवर, तिथं ते ती खुर्ची असं असं बघितलं की पुन्हा बसलं खुर्ची. आता काय त्याला बोलता येणार ना, दोन तीन वर्ष झाले आपण नापास व्हायलो, आता हे जसं म्हणलं तसं आपण ऐकावं लागेल ना. बसलं. मग दुसऱ्या दिवशी बी काय नाही, असंच असं करत करत असं करत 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 गेलं बा. सहा वाजले की पुन्हा त्याला दुसऱ्या दिवशी बोलवलं, बस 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 बस. मग चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी त्या समोर पुस्तक ठेवलं की असं करायला लागलं, उगाच तेच वाचायले येड्यासारखं. त्याला बस म्हणलं तर वाचायले, है की नाही? किती आता येड्याचा बाजार आहे की नाही, बस म्हणलं तर वाचायले, फुकट बसाव की आपल्या त्या खुर्चीवर.
मग काय झालं पुन्हा अजून मग वाचू नको रे, नाही नाही चुप देख रहा म्हणाले मला, चुप देख रहा. म्हणलं क्या देख रहा, चुप देख. बर. मग पुन्हा तिसऱ्या पाच दहा दिवस झाले की मग पाहायला सरळ असं. मग मग मी दहा दिवस झाले असं म्हणलं, क्या कर रहे अजीम, अजीम त्याचं नाव अजीम आहे, एजाज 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 क्या कर रहे, शेख शेख एजाज.
एजाज एजाज.
तो ते म्हणला कुछ नहीं सर, जरा देख रहा हूँ, बोला क्या आता है एग्जाम में, क्या आता है देखता हूँ. म्हणजे मी काहीच म्हणलं नाही त्याला, अभ्यास कर नाही, वाचणं नाही, काय नाही, बस बोंब मारते. त्याचा मात्र रोज बाप येऊन सब सर आहे की नहीं हो ना, उसको तू खाली भेज नाही, उसको पकड के लेके आता. मग पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले, आपल्याला खूप वेळ आहे ना एक्झाम द्यायला, तर नापास झाले एक वर्ष आहे. हा त्याला म्हणलं तुझा बुकनच पाडतो थांब थोडं. त्याचा बाप बी म्हणाला साहेब दुधा चारा की नाही, गव्हा चारा. आणि बायको ओरडायली ती काही चांगलं देणं झालंय, तर त्याला म्हणलं अच्छा दे जरा दूध. मग काय बाबा ते पोरग सरळ सांगतो तुम्हाला, मी बसल्या बसल्या पाहिले नोट्स वगैरे सगळ्या घेऊन आलं. मग तेच घेऊन आलं, मी त्याला म्हणलं नाही अभ्यास कर, हा आपल्याला नाही, आपण नाहीच काही करू शकत, हा त्यालाच काय करायचं, तुम्हीच काय करायचं असं. बस मग पंचवीस पंधरा दिवस झाले, मला म्हणे सर ये क्या है वो क्या है, म्हणलं मेरे को मालूम नहीं. नहीं नहीं तुमको तो मालूम होगा ना. मग मी त्याला पद्धत सांगितली अभ्यासाची. मग त्याला काय पद्धत सांगितली, तुम्हाला ती पद्धत तुम्ही फॉलो फॉलो करा. त्याला काय म्हणलं, एबीसीडी येते का तुला? ते म्हणलं येते सर, अभि बोलता. म्हणलं बोल. म्हणलं एबीसीडी एफ जे, म्हणलं मेरे कुछ नाही आती. ले. मग काय केलं माहितीये का, ए बी सी सगळ्यालाच माहिती आहे ए बी सी. मग आता ए, मग मी त्याला काय म्हणलं, हे पुस्तक आता तुमच्याकडे पुस्तक आहे तर त्याचे तुमच्या काय ते ऑब्जेक्टिव्हचे, आता ऑब्जेक्टिव्हचे पुस्तक आहे तर पहिलं ऑब्जेक्टिव्ह काय आहे त्याच्यातलं, कोणी वाचल का एक जण? वाचा एखादं एखादं पुस्तक असेल तर पटकन काढून वाचा रे.
सगळे पुस्तक कोणाचं आहे?
फॉर एक्झाम्पल कोणतंही सांगा ना एखादा पुस्तकाचंच वाचा असं काही नाही.
कोणताही सांगा, कोणताही, कोई काय मी तर म्हणलं ना काही सांगा रे.
काही सांगा, आम्हाला कुठे अभ्यास आहे त्याच्यामध्ये.
हा मी येडा आहे, येडा नाही पण मी पीएचडी आहे. आहे का नाही तर मला मजा जवळ द्या, जाऊ द्या, तुम्हाला वाच वाचायला येत नाही ना, आणा माझ्याकडं, मला द्या पटकन, आणा इकडं, आणा आणा इकडं.
मी वाचतो.
हा हा व्हेरी गुड, शाबास, हे हुशार आहे पोरग आहे बघा, घाबरत नाही तुमच्यासारखं.
वाच वाच. हं.
हा वाच बाबा.
मातृभाषा म्हणजे मराठी.
हा
मातृभाषा म्हणजे मराठी.
हा सांग. मराठी आपल्या काय बापाच्या घर चाललंय. हा
आपल्या घरात बोलली जाणारी परिसर भाषा म्हणजे मातृभाषा होय. लहानपणापासून आई वडील, आजी आजोबा, शेजारी यांचे बोलपण बोलणे म्हणजे आपल्या कानावर पडत असते. अनेक शब्द वाक्य आपण ऐकत असतो. आजूबाजूच्या आजूबाजूच्या जगा जगाची ओळख मातृभाषेतून आपल्या आपल्याला होते.
ऑब्जेक्टिव्ह
पटपट वाचून का सापडत.
नाही नाही नाही, हे काय तुझं एक पहिला बीट आहे का हे?
ऑब्जेक्टिव्ह नाही.
हे ऑब्जेक्टिव्ह नाही ना,
ऑब्जेक्टिव्ह नाही.
नाही.
ऑब्जेक्टिव्ह वाच रे.
ऑब्जेक्टिव्ह म्हणजे एखादं वाक्य, फिल इन the blanks.
ऑब्जेक्टिव्हचं पुस्तक नाही का रे कोणाजवळ एवढं गदडे? हा बेकूब लोक जमा झाले, बेकूब व्हायला डोळ्याला चष्मा लावतो. ए मी लावत नाही रोज, बायको लावून देते मला. हा ऐका, सविताचा जन्म शनिवार दिनांक, ऐका रे ए बैकुबा टोपी ऐक, सविताचा जन्म शनिवार दिनांक चार सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव ला झाला. हा तर झाला तर तिच्या तिसऱ्या तिसरा दिवस कोणत्या दिवशी असेल? हा तिसरा वाढदिवस कोणत्या दिवशी असेल?
तिसरा वार.
हा बुधवार, मंगळवार, गुरुवार, सोमवार. आता हे तुम्हाला माहित पाहिजे, तर जाऊ द्या, ते आपल्याला काहीच करायचं नाही. आपल्याला कुठं अभ्यास करायचा आहे, आपल्याला कसा अभ्यास करायचा ते सांगायचं. आता बघा, सविताचा जन्म दिनांक एक सप्टेंबर रोजी झाला, तिसरा वाढदिवस. आता हे वाढदिवसाचं काय येणार आहे? व्ही. वाढदिवस हे मराठीत असल्यामुळं व्ही किंवा बर्थडे. मग असा जो प्रश्न आहे हा बर्थडेचा प्रश्न बी मध्ये टाकायचा.
अलग लक्षात तुमच्या?
अल्फाबेटिकली.
अल्फाबेटिकली बी. त्याच्यानंतर आता हे पहा, दहा नोव्हेंबरला मंगळवार होता तर दहा सप्टेंबर रोजी कोणता दिवस असेल? हा जो सब म्हणजे ऑब्जेक्टिव्ह आहे हे आ नाही, हा हा ऑब्जेक्टिव्ह जनरल झाला.
डी मध्ये.
हा जनरल दुसऱ्या ग्रुपमध्ये टाका. तुम्हाला जिथं जो ग्रुप असा वाटेल तशा ग्रुपमध्ये टाका. म्हणजे आता ज्यावेळेस आता तुम्ही दुसरं दुसरं ज्यावेळेस हे घ्याल, हे मॅथमॅटिक्सचं पुस्तक आहे तेव्हा, तर अशा प्रकारे तुम्ही काय करायचं, हे जे हे पुस्तक आहे ना त्याला बाय बाय फॉरगेट करायचं. त्याला बाय फॉरगेट कसं करायचं, एबीसीडी वर करायचं. तुम्हाला जे वाटतंय याच्यामधला जे क्रिया क्रमपद काय असते ते क्रियापद क्रिया, याच्यामधली जी मेन क्रिया आहे ती मेन क्रिया ए मध्ये टाकायची, बी मग बी बी सी मध्ये जी बसल ती प्रत्येक प्रश्नाची त्याला बाय फॉरगेट करायची.
क्रियापद.
एवढं मोठं पुस्तक आहे ना त्याला एबीसीडी मध्ये करायचं. आणि एबीसीडी मध्ये ज्यावेळेस तुम्ही कराल तेव्हा दुसऱ्या दिवशी मी म्हणलं तसं फक्त त्याच्याहून असं हे वाचायचं, असं अभ्यास सुद्धा नाही करायचा. आणि ते पुस्तक ज्यावेळेस तुम्ही हे एबीसीडी कराल त्यावेळेस तुम्हाला ते येते, त्यावेळेस तुमच्या ब्रेनच्या हार्ड डिस्कवर ते बसल्या जाईल आणि तुम्हाला ज्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला ते प्रश्न आला तर ते ताबडतोब क्लिक होईल. असं एक पद्धत आहे, ही पद्धत आहे. मग ती पद्धत तुम्ही कशी करायची, कसं तुम्हाला अभ्यासाचे ह्या तीन पद्धती तुम्हाला सांगितल्या, रीडिंग, त्याच्यानंतर तुम्हाला हे थिंकिंग हे होईल आणि मग तुमच्या डोक्यामध्ये ते तुम्ही ज्यावेळेस आणि पुन्हा सकाळी पाचला उठलं की ते पूर्ण वाचून काढा, वाचून काढायचा अभ्यास करायचा नाही. तुम्हाला अजूनही लक्षात घ्या, तुम्ही अभ्यास बिलकुल डोक्याला तास ताण द्यायचा नाही, फक्त तुम्ही हे करत राहायचं, डोळ्या खालून घालायचं दररोज. जसा बे एक बेचा पाडा तुम्ही जवळजवळ लाख वेळेस म्हणला त्यावेळेस तसा विसरणार नाही. तसं तुम्ही जर हे लाख वेळेस जर डोळ्या डोळ्या काढून जर काढलं काढलं तुमचं हे पुस्तक मुखपाठ होऊन जाईल. मुखपाठ होईल म्हणजे कसं होईल माहिती आहे का, तुम्ही ज्यावेळेस तो पॉइंट तुम्हाला येईल त्यावेळेस तो पॉइंट तुम्हाला कधी दिसेल, तो त्या परीक्षेमध्ये ज्यावेळेस तुम्हाला क्लिक होईल तुमच्या बुद्धीला, बुद्धी असेल तर असंच क्लिक होईल, ती बुद्धीला क्लिक होईल आणि ताबडतोब तुम्ही येते तिथं तुम्ही त्या याला तुम्ही क्लिक करा. आता तुम्हाला सांगतो नंतर काय झालं की आपलं राय एजाज राहिलंच ना, एजाज बघा हे खालून लास्ट ना लास्ट नंबर, त्याचं नाव एजाज आहे. हे काय हे कागद आहेत युनिव्हर्सिटीचे परीक्षेचे मार्काचे, जसे आता तुम्हाला पंचावन्न यायले, कोणाला छप्पन यायले. हा त्याच्यानंतर मग थोडा अभ्यास केल्याच्या नंतर थोडा वर गेला, चौथा नंबर आला त्याचा आणि लास्टला त्याचा पहिला नंबर आला.
बघा हे कागद तुम्हाला खोटं वाटत असेल तर. नंबर वन मी आहे की नाही? नंबर वन तसं नंबर वन. बरं, आता हे सगळं झालं. त्याच्यानंतर तुम्ही मी तुम्हाला प्रश्न केला होता ना, आता रिटायर्ड झाले काय सगळं आरामशीर चालू आहे, तसं नाही केलं मी, तसं मी केलं नाही. पुन्हा एल एल बी ला ऍडमिशन घेतलं, एल एल बी केलं, L L M L L B pass झालो. पोरं म्हणायचे हे काय म्हातारडं पास होते. तुमच्यासारखे पोरं एकदम असं क्लासमध्ये बसत होतो, सगळे पोरं मला हळूच येऊन विचारायचे, सर तुमचे किती विषय गेले? आर मी गपचूपच बसायचा. मग ते माझा दुसरा दोस्त असे ते जवळचे होते, ते म्हणायचे हे सर पास झालेत गाढवा, कशाला म्हणायला तसं, मला सरच म्हणायचे ना, पास पास झालेत ते. आणि मग त्यानं सांगायचं माझे तीन गेले. <laughs> मी एल एल बी झालो, एल एल एम झालो, रजिस्ट्रेशन केलं, आता वकिलीला जायचंय, घरी बायको शिवाय द्यायली मग वकिली करायला जायचं. तर पोरो तुम्हाला लास्टला सांगायचं असं आहे की तुम्ही जोपर्यंत कोणतीही मेहनत घेणार नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याही पोस्टला पास होणार नाही. त्यासाठी तुम्ही फार मेहनत म्हणजे एवढी की तुम्हाला मी जी सांगितली ती जर तुम्ही पद्धत यूज केली, आणि पद्धत वगैरे काहीच नाहीये, फक्त तुम्ही डिवोशन करा सकाळी पाच ते सायंकाळचे पाच. मोबाईल तर आपल्याला नकोच आहे, पण ते आता जमाना झाले बघा, तुम्हाला जसं करायचंय तसं करा, आमचं काम आहे सांगणं, झालं झालं नाही झालं. अजून काय तुमचे प्रश्न असतील तर विचारा, काय प्रश्न असतील काय असं आहे. मी कसं आहे, मी माणूस असा गप बसू देत नाही कोणाला. कॉलेजमध्ये सुद्धा एक <clears throat> तुमच्या माहितीसाठी सांगतो, कॉलेजमध्ये प्राध्यापक लोकांना असं थोडं जरी बसलं तरी का बसला का अभ्यास कर, मग ते म्हणायचं नाही सर असं तसं असं नाही, म्हणलं नेट पास आहेस का नाही, मग गाढवा काय करतो. तुम्हाला खोटं सांगत नाही सर, मी सगळे पोरं प्राध्यापकचे ने-, नेट पास केले, सगळे एमटेकचे पोरं नेट पास. लोक म्हणतात नेट पास होत नाही, कसं होत नाही, होत कसं नाही, सगळे पास केले मी. मी पास आहे की नाही पण हा आहे मी पण आहे.
ही ही माणसाच्या ह्याच्यामध्ये हे पाहिजे. आमची बा बायको बा आहे ती आर्ट्स, त्यामुळे म्हणजे काय म्हणाले तो मला म्हणाली हळूच, असं काय नाही.
म्हणणं झाले काहीच.
आर्ट्स होते, आर्ट्स असलं तरी तिला पास करून घेतलं, होम सायन्स केलं, एम एस सी केलं, एम एस सी पुन्हा न्यूट्रिशन पुन्हा पास केलं, टायपिंग केली सर, ती थर्टी फोर्टी फाईव्ह फिफ्टी तिला पास होते. इलेक्ट्रिशियनचा कोर्स केला, कारण नोकरी नव्हती दोघांचं, लवकर लग्न झालं होतं. काय सांगावं तुम्हाला, अशा सगळ्या प्रयत्न केले पाहिजे. पोरीला सुद्धा असंच, तिला बीटेक बीटेक असतानाच लग्न झालं, लग्न झालं तरी बी तिचं तिला शिकवलं, पुन्हा M S C S N D टीला करायला लावली, बी एड करायला लावलं. बी एड तर कसं केलं, दिल्लीहून बी एड केलं. आमच्या बायकोला माहिती आहे, मला शिवाय द्यायची, पण तरी तिला दिल्लीहून बी बी एड केलं. विमानानं यायची, परीक्षा द्यायची, पुन्हा विमानानं जायची. बी एड केलं, आज प्रिन्सिपॉल आहे. अमिताभ बच्चन सोबतचा फोटो मी आणला नाही ना, तुम्हाला दाखवला असता. तिचा अशी बोलती फ्लुएंटली, अमिताभ बच्चन असा बघू लागला. पुन्हा पोरग बी असं सुद्धा तुमच्यासारखं गदड होतं, पोरग तुमच्यासारखंच गदड होतं. काय सांगू तुम्हाला, माझ्या मागं लय परेशानी आहे हो. त्याला सुद्धा त्याच्या माग लागून त्याला ते हे करायला लावलं, जेट किंगचा कोर्स करायला लावला. तुम्हाला तर माहिती नाही जेट किंगचा कोर्स काय ते, हार्डवेअर हार्डवेअरचा कोर्स करायला मुंबईला ठेवलं, तिथून इथं आणलं, तिथून त्याला ते सी सी एन एचा कोर्स करायला, पुन्हा बी एस सी कॉम्प्युटर, साधं बी एस सी कॉम्प्युटर कुठं दिलं ऍडमिशन त्याला माहिती आहे का? परळीला. तिथं काय ना फुकट पास, तिथं दिलं त्याला, तिथून पास करून आणलं, एम एस सी करायला लावलं. एम एस सी करून मग म्हणले त्याला काहीच येत नाही, कसं काही येत नाही म्हणलं. मग तिथं गेलो त्या इन्फोसिस कंपनीत, तुम्हाला माहीत असेल कुठं, तुम्ही कॉम्प्युटरवाले असेल तर इन्फोसिस कंपनीमध्ये गेलो, तिथं नोकरीला लावायचं. ते म्हणले हे याला कोण घ्यायला, म्हणले याला काहीच नाही, कोर्सेस करावं लागला. ते कोर्सेस केले, सी सी एन ए, मग काय ते मायक्रोसॉफ्ट, सी डी कोणते कोणते कोर्सेस आहेत ना, ते कोर्सेस करायला लावले. ते कोर्सेस करून पुन्हा इन्फोसिस मध्येच नोकरी लावली. आज तीन लाख रुपये पगार आहे. मी आणले नाही ते कागद, आणले का बघतो जरा. तीन लाख रुपये पगार आहे.
झाली तयारी.
आणि काय बा बारावीला किती मार्क आहेत? पासष्ट टक्के. बारावीला नाही, बा हा बारावी नाही नाही दहावीला पासष्ट आहेत आणि बारावीला पंचेचाळीस. आज तीन लाख रुपये महिना घेतो. पण ते तुम्हाला काहीच नाही त्याचं, त्याचं तुम्हाला काय काय सर हे हे व्हेरी बॅड. हा हे पहा इन्फोसिस
हो.
कागद बोलतात. पगार किती आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी तर साहेबाला दाखवतो. इन्फोसिस कंपनी. हे काय? हा, काय सांगता, एकाच महिन्यात मिळवल्या सात नोकऱ्या. ते म्हणता एकही अप्लाय केलं नाही. अरे काय रे, कशी जिंदगी तुमची.